नमस्कार, माझे एक गाणं आहे कंटाळलो जीवनाला आता, कदरलो जगाला आता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कंटाळलो जीवनाला आता, कदरलो जगाला आता एक गाणं. कंटाळलो जीवनाला आता, कदरलो जगाला आता, कंटाळलो जीवनाला आता, कदरलो जगाला आता. घे तुझ्या घरात, घे तुझ्या घरात ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायी जीवन संपवाता. ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायी जीवन संपवाता. कंटाळे जीवनाला आता, कदरले जगाला आता. तू जगाचा स्वामी, सारा सृष्टीचा तू धनी. तू जगाचा स्वामी, सारा सृष्टीचा तू धनी. हे भगवंता, ऐक तू माझी अर्थता. घे तुझ्या ओटीत, घे तुझ्या ओटीत, नाही जगायचं मला आता, नाही जगायचं मला आता. कंटाळ्या जीवनाला आता, कदरले जगाला आता. माया नाही, दया नाही, प्रेम नाही, माणुसकीचा इमानीचा पाझरा नाही. माया नाही, दया नाही, प्रेम नाही, माणुसकीचा इमानीचा पाझरा नाही. मौज नाही, मजा नाही, कोणाला कोणाची गरज नाही. वैतागलो मी आया जीवनाला आता, वैतागलो मी या जीवनाला आता, वैतागलो मी या जीवनाला आता. कंटाळा जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. स्वार्थ खूप इथं, अहंकार खूप इथं, स्वार्थ खूप इथं, अहंकार खूप इथं, देखाव नाटकीपणा खूप इथं. तुझे गुणगान नाही, मनातून तुझे कौतुक नाही, तुझे गुणगान नाही, मनातून तुझे कौतुक नाही, मनातून तुझे कौतुक नाही. तुझ्या नामाचा जप नाही, शुद्ध अंतःकरणातून तुझी भक्ती नाही. जो जो साधतोय, जो जो साधतोय स्वार्थ सारा, जागोजागी देखावा सारा. नको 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 देवा, नको नको देवा, मला जगायचं नाही आता, मला जगायचं नाही आता. संपव माझं जीवन आता, संपव माझं जीवन आता, संपव माझं जीवन आता. कंटाळ्या जीवनाला आता, कदरलोय जगाला आता, कदरलोय जगाला आता. खऱ्याला मान नाही, चांगुलपणाला वाव नाही, खऱ्याला मान नाही, चांगुलपणाला वाव नाही. कलेला गुणाला महत्त्व नाही, ज्ञानाला महत्त्व नाही, कलेला गुणाला महत्त्व नाही, ज्ञानाला महत्त्व नाही. सर्व सर्व नकलीपणा, खोटेपणा, असलला महत्त्व नाही, असलला महत्त्व नाही. बोलो बोलो हे ईश्वरा, तुझ्याजवळ बोलो आता, बोलो बोलो ईश्वरा, तुझ्याजवळ बोलो आता, तुझ्याजवळ बोलो आता. कंटाळ्या जीवनाला आता, कदरलोय जगाला आता. घे तुझ्या घरात, घे तुझ्या घरात ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायी जीवन संपवाता. ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायी जीवन संपवाता. कंटाळ्या जीवनाला आता, कदरलोय जगाला आता. कंटाळ्या जीवनाला आता, कदरलोय जगाला आता. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.